नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कारळयाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी कारळे घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण कारळे भाजून घेणार आहोत. कारळे जसे भाजतील तसे त्यां-, त्यांना तेल रिलीज करतात आणि एक वेगळीच चकाकी त-, चकाकी येते. आपण हे कारळे एकदम लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. आपले कारळे भाजून झाले की आपण त्याच्यामध्ये जिरे आणि पांढरे तीळ टाकून एखाद मिनिट भाजून घेऊया. आणि आता आपण मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये भाजलेले कारळे, भाजलेले जिरे आणि तीळ, लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून आपण हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. छान अशी आपली कारळयाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने कारळयाची चटणी तयार.